यामध्ये प्रामुख्याने आदिती तटकरे, नवाब मलिक, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ यांनी त्या ठिकाणी आपले विचार मांडले. आजच्या दिवसभराच्या चर्चासत्रामध्ये माझे सहाही प्रादेशिक विभागांतील एक एक जिल्हाध्यक्षांनी सुद्धा आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महिला अध्यक्षा त्यांनी विचार व्यक्त केले. युवक युवती या सर्व स्तरावरती पक्षाची बांधणी <clears throat> उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने असावी या संदर्भातल्या सुद्धा प्रत्येकाने सूचना त्या ठिकाणी मांडल्या. खरं आहे की राज्यात पक्ष पुन्हा एकदा सत्तेवरती आल्याच्यामुळे पक्षप्रवेश करणाऱ्यांची सुद्धा संख्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. विविध राजकीय पक्षांचे सहकार्यात पक्षामध्ये येत आहेत. काही जिल्हाध्यक्षांची ही मागणी होती की त्या त्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी पराकोटीची विरोधी भूमिका घेतली असल्यामुळेच सरसकट सर्वांना प्रवेश त्या ठिकाणी न देता आम्हालासुद्धा विश्वासात घेऊन प्रवेश त्या ठिकाणी दिला जावा, कारण आज आम्ही मोकळेपणाने प्रत्येकाला विचार मांडण्याची अनुमती त्या ठिकाणी दिली होती. स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, मी, प्रफुल्लभाई, आम्ही सर्व दिवसभर त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे प्रत्येकाला मोकळेपणाने त्या ठिकाणी संवाद करता आला. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पक्षाची मजबूत संघटना उभी करायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने आपल्याला सामोरं जायचं आहे, ही भावना त्या ठिकाणी मांडली. काही सहकाऱ्यांनी भावना व्यक्त करत असतानाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा स्वबळावरती लढाव्यात अशी सुद्धा काही सहकाऱ्यांनी भूमिका त्या ठिकाणी जरूर मांडली. अर्थात याच्या संदर्भातला निर्णय आज होण्याचं काही कारण नाही. मी वेळोवेळी त्या बाबतीमध्ये म्हणत आलो की ज्यावेळेला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घोषित होतील त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा, एकनाथराव शिंदे, आम्ही सर्व तिन्ही पक्षाचे प्रदेश अध्यक्ष एकत्रितपणाने बसू, त्या संदर्भातला निर्णय घेऊ. पण आज जी भूमिका काही सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी मांडण्यात आली त्याचासुद्धा माहिती आपल्या सर्वांना देणं अत्यंत आवश्यक आहे. आज सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली आणि एकतीस मार्चपर्यंत राज्यभरामध्ये आम्ही काही टार्गेट ठरवलं नाही, पण एका गोष्टीचा मी उल्लेख त्या ठिकाणी केला की माझे जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा महिला अध्यक्ष असतील, जिल्हा युवक अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या सेलचे आमचे जे काही प्रमुख आहेत, हे प्रत्येकजण सभासद नोंदणीच्या कामामध्ये कशा पद्धतीने सभासद नोंदणी करतात याचासुद्धा आढावा पक्षपातीवरती त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि मला विश्वास आहे की या संबंध पक्ष नोंदणीच्या कामालासुद्धा आज उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी होते, महिला अध्यक्षसुद्धा त्या ठिकाणी होते, प्रदेशचे उपाध्यक्ष होते, प्रदेशचे सरचिटणीस होते, पक्षाचे आमदार होते, पक्षाचे पराभूत उमेदवार होते, लोकसभेचे उमेदवार होते, माजी खासदार होते, माजी आमदारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. जेणेकरून सर्वांनाच त्या ठिकाणी बोलून पक्षाच्या मजबूतीच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी एक उत्तम पद्धतीची सुरुवात आजच्या या नवीन पर्व या ब्रीदवाक्यातून आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेले आहे. मला विश्वास आहे की उद्या ज्या वेळेला अध्यक्ष भाषणाने या दोन दिवसीय शिबिराचा समारोप आदरणीय अजितदादांच्या भाषणाने ज्यावेळेला होईल त्यावेळेला नवचैतन्य, नवप्रेरणा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता राज्यभरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी काम करेल. उद्या प्रफुल्लभाईंचं सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी होणार आहे, अन्य माझ्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा मान्य मनोगत त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर मी दादांनाही विनंती करणार आहे की त्यांनी शक्यतो उद्या त्यांचं भाषण आपल्यासाठी उपलब्ध असेलच, आपल्याला सर्वांनाच त्यावेळेला आम्ही निमंत्रित करूच, पण त्याचबरोबर त्यानंतरसुद्धा त्यांचा संवाद आपल्याशी होऊ शकेल अशा पद्धतीचं मी सुद्धा त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी करणार आहे. आज आपल्यापैकी अनेकांना शंका होती, काल प्रश्न विचारले गेले, पण आदरणीय भुजबळ साहेब आजच्या शिबिराला त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. धनंजय मुंडेसुद्धा आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणाने पोचतील. पक्षाचे सर्वच वरिष्ठ स्तरावरचे नेते आजच्या या शिबिराला त्या ठिकाणी उपस्थित होते, हे मला आज खास करून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आपल्याला काही मुख्यपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी आपल्याला विनंती आहे.
भुजबळ साहेबांच्या बाबतीत प्रश्न आहे. भुजबळ साहेबांच्या बाबतीतला प्रश्न आहे. भुजबळ साहेबांना
नाही नाही आज संबंध जिल्हा जिल्हाध्यक्ष, वेगवेगळ्या विषयांवरती बोलणारे इतर काही सहकारी आणि त्याचबरोबर ती आमच्या फ्रंटल सेलचे संबंध अध्यक्ष यांचंच मनोगत आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं. उद्या भुजबळ साहेबांचं, आदरणीय प्रफुल्लभाईंचं, दादांचं, धनंजय मुंडे आहेत, हसन मुश्रीफ आहेत, यांचं भाषण आम्ही उद्या नियोजित त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. परंतु मला भुजबळ साहेबांनी निघताना असं सांगितलं की गेले वीस वर्ष मुंबईच्या मॅरेथॉन हे ते नेहमीच त्या ठिकाणी आयोजित करत आले, त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये राहिलेला आहे. त्याच्यामुळे उद्या त्या मॅरेथॉन उद्याच मुंबईमध्ये असल्यामुळे ते त्या ठिकाणी त्यांना जावं लागणार असल्यामुळे ते उद्या उपस्थित नाहीत, हे त्यांनी मला मगाशी निघताना सांगितलेलं आहे.
त्यांची नाराजी दूर झाली का?
भुजबळ साहेबांना एक प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळ साहेबांना काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिली. त्यांचं असं म्हणणं होतं की मी श्रद्धेनं वागलो, मात्र माझ्या बाबतीमध्ये अश्रद्धेनं वागणूक जी आहे ती मला मिळाली. अशा पद्धतीची नाराजीची भावना त्यांना आज माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
आणि पक्षात एकाधिकारशाही आहे असं असा पण त्यांचा आरोप आहे.
ठीक आहे, शेवटी आज पक्षाचे ते वरिष्ठ नेते आहेत, पक्षाच्या स्थापनेपासून त्यांचं योगदान निश्चितपणाने राहिलेलं आहे. पक्षाच्या व्यासपीठावरती अनेक वेळेला ते मुख्यपणाने आम्हाला सल्लासुद्धा त्या ठिकाणी देत असतात. पुन्हा एकदा त्यांच्याशी हितगुज करू, पुन्हा एकदा वाटचालीच्या दृष्टिकोनातून त्यांचं सहकार्य कशा पद्धतीने मिळेल त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही प्रयत्न करू. अनेकांच्या मनामध्ये अशी शंका होती की ते येणारच नाहीत, पण आले. शेवटी पक्षाची बांधिलकी ही त्यांच्या मनामध्ये आहे, ती पुढे राहीलच.
मात्र त्यांनी असं म्हटलंय की मी जरी अधिवेशनाला आलेलो असलो तरी सगळं काही स्वच्छ झालंय माझ्या मनातलं, असं नाहीये.
मी मगाशी म्हटलं ना की ते वरिष्ठ नेते असल्यामुळे त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांना नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे, परंतु उपस्थित राहून पक्षाची बांधिलकी त्यांनी दाखवली याच्याबद्दल सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांचे आभार मानतो.
धनंजय मुंडे उद्या येणार आहेत, त्यांच्या राजीनाम्याची विरोधक सातत्यानं मागणी करतात.
साहेब, त्यांच्या बाबतीमध्ये काही निर्णय होतोय का?
असं असताना उद्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी ते संवाद कुठे दडपण आहे का? कारण ते येणार आहेत आणि विषय सध्या प्रचंड तो चर्चेत आहे.
एक विषय की दोन भिन्न बाबी आहेत. मी वारंवार बीडच्या घटनेच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आपल्या माध्यमातून नेहमीच मांडलेली आहे. पक्षाचं दोन दिवसाचं शिबिर आहे. धनंजय मुंडे हे सुद्धा पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी आहेत. पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद उद्या ते त्या ठिकाणी करणार आहेत.
तटकरे साहेब, आज तुमच्या संवादादरम्यान अनेक जिल्हाध्यक्षांनी किंवा अनेक पदाधिकाऱ्यांनी जुन्या लोकांनाच बाजूला सारून नव्या लोकांना घेऊन पुढच्या रांगेत बसू नका असा एक सूर लावला आहे. काय नेमकं खरं आहे?
एक असं आहे की जे काही माझ्या सहकार्याने भावना व्यक्त केली ती त्यांच्या पद्धतीने योग्य आहे. याचं कारण मधल्या कालावधीमध्ये आम्ही निर्णय घेतल्याच्या नंतर <clears throat> सगळे सहकारी का आमच्यासोबत येऊ शकले नव्हते. विशेष करून लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर अनेकांच्या मनामध्ये पक्षाच्या अस्तित्वाबद्दल, पक्षाच्या नेतृत्वाच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक विरोधकांच्याकडनं केलं गेलं होतं. त्यावेळेला सुद्धा काही जण बाजूला गेले होते. आता सत्ता मिळाल्याच्या नंतर अनेक जण येत आहेत, तर तेवढं थोडंसं तपासून घ्या अशी जर काही भावना प्रत्येकाने व्यक्त केली असेल तर ती योग्य आहे.
साहेब, काही किती ठिकाणी विरोध झाला, म्हणजे कुठल्या कुठल्या जिल्ह्यात नवीन येणाऱ्या लोकांना विरोध आहे?
असं सर्रास नाही, अख्ख्या राज्यातल्या सर्व जिल्ह्यांतून पक्षाकडे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. अगदी गाव पातळीचे कार्यकर्ते असतील, तालुका स्तरावरती असतील, जिल्हा स्तरावरती असतील, विधिमंडळामध्ये यापूर्वी काम केलेले काही सहकारी असतील, पक्ष संघटनेमध्ये काम केलेले सहकारी असतील, या पक्षांच या सर्वांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली सहभागी होण्याची इच्छा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. पण ठीक आहे ना, पक्षाच्या निष्ठेने राहिलेल्या पदाधिकाऱ्यांची मांडलेल्या भावना आहेत त्याचीसुद्धा योग्य ती नोंद माझ्या स्तरावरती अध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे, दादांनी सुद्धा घेतलेली आहे.
तटकरे साहेब, पीएम पीएम किसान योजनेबाबत निर्बंध आणले आहेत, एका कुटुंबातल्या एका व्यक्तीलाच त्याचा लाभ घेता येणार आहे, तर याचा काही परिणाम लोकांपुढे जाताना होईल का? आणि दुसरं, अशीच योजनेवरती निर्बंध आहे महाराष्ट्रातल्या लाडक्या बहीण योजनेला सुद्धा येतील का?
एक असं आहे की पी एम किसान योजना ही केंद्राची योजना आहे, त्यामुळे केंद्राने या संदर्भामध्ये काही निकष ठरवले असतील तर त्याच्यामुळे काय कशावरती परिणाम होईल असं नाही. कारण आपण असं बघतो आहोत की ज्या वेळेला पहिल्यांदा लँड सिलिंग ॲक्ट लागू झाला त्यावेळेला सुद्धा खातेफोड झाली आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा खातेफोड होतच असते. त्यामुळे कुटुंबामध्ये जवळपास एकच व्यक्ती असते, त्यामुळे त्याचा फारसा परिणाम काय वेगळा होईल असं मला स्वतःला वाटत नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुद्धा जे निकष सुरुवातीपासून ठरवलेले आहेत त्या निकषामध्ये बदल केले जाणार नाहीत असं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्या खात्याचे मंत्री आदित्य तटकरे यांनी वारंवार स्पष्ट त्या ठिकाणी केलेलं आहे. फक्त ते निकष आहेत त्याची कदाचित तपासणी होऊ शकते असं त्यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. मी सरकारमध्ये नसल्यामुळे त्याच्यातली मला अधिक माहिती नाही, परंतु या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्वदूर भागात सर्व घटकातल्या महिलांच्यापर्यंत मोठ्या प्रमाणावरती पोहोचलेला आहे.
मंडळाच्या वतीनं
याला तुम्ही तटकरे साहेब, आपण याला नवसंकल्प मेळावा म्हणताय. हे अजित पर्व म्हणजे पूर्वीच्या राष्ट्रवादीच्या पेक्षा अजित पर्व वेगळं कुठलं कुठलं आणि कसं असणार आहे नेमकं?
एक असं आहे की ज्यावेळेला मी सकाळीच प्रास्ताविक करत असताना सांगितलं की नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. चौदा सालापासूनच पक्षामध्ये एक प्रवाह होता की भारतीय जनता पक्षाबरोबर ती सत्तेमध्ये असलं पाहिजे, एन डी एमध्ये आपण त्या ठिकाणी सहभागी झाले पाहिजे. चौदाला होता, सोळा सतराला होता, एकोणीसला होता, बावीसला होता, प्रत्यक्षामध्ये मात्र ते फलद्रूप झालं नाही. दादांच्या नेतृत्वाखाली तीस जून दोन हजार तेवीस रोजी आणि तीन जुलैला मंत्रिमंडळामध्ये सहभागी होऊन आम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण करण्यामध्ये आले, टीका टिप्पणी करण्यावरती आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश आलं, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून विश्वास दाखवत अजितदादांच्या नेतृत्वावरती फार मोठ्या प्रमाणावरती विश्वास व्यक्त करत मतदान त्या ठिकाणी केलं. त्यामुळे नवीन अजित पर्व सुरू झालेलं आहे राज्याच्या राजकारणामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, त्या भूमिकेला अनुसरून पक्षाची बांधणी आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत.
पण तटकरे साहेब, इथे चर्चा जी सुरू होती, तटकरे साहेब चर्चा जी सुरू होती ती महानगरपालिका निवडणुका येत आहेत, मग मुंबई, ठाणा, पुणा, नागपूर या महत्वाच्या शहरांमध्ये स्वबळावरती लढणार का आणि लढावं अशी इच्छा आहे का, अशी कार्यकर्त्यांनी प्रचंड चर्चा इथे सुरू होती.
रामराजे नाईक निंबाळकर असतील सर, रामराजे रामराजे नाईक निंबाळकर असतील.
मी मगाशीच सबंध दिवसभराची माहिती देत असताना सांगितलं की काही सहकाऱ्यांनी स्वभावावरती निवडणूक लढवावं असं भावना व्यक्त केलं. मी मगाशी सांगितलं दिवसभराच्या आढावामध्ये, त्यामुळे त्याच्यामध्ये काय पुन्हा दुरुक्ती करण्यासारखं काही कारण नाही.
भाजपने भाजपचं शिर्डीमध्ये अधिवेशन झालं.
पवार साहेबांचे काही पवार साहेबांचे काही आमदार संपर्कात आहे
शिर्डी काही प्रवेश करणार आहेत का उद्या?
सर,
आज काही केलंय का?
आज सतीश चव्हाणांनी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही घेतलेल्या भूमिकेशी सुरुवातीपासून समरस झालेले होते. मधल्या कालावधीमध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी ज्यावेळेला लढवली, लढवण्याचं घोषित केलं, त्यावेळेला त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली गेली होती. नंतर ती निलंबनाची कारवाई रद्द झाली. आज ते पक्षाच्या शिबिरास उपस्थित राहिले.
रामराजे नाईक निंबाळकर रामराजे नाईक निंबाळकर देखील आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
साहेब, भाजप भाजपच्या भाजपच्या शिर्डीमध्ये
रामराजेंसोबत गेलेली जी सर्व मंडळी, खरं तर त्यांचं तिकीट ऑलरेडी दीपक चव्हाणांचं जाहीर झालं होतं, ऐन वेळेला वेगळा निर्णय घेतला आणि शरद पवारांसोबत ते गेले. अशा अनेक मंडळी आहेत ज्यांना ऐनवेळी निर्णय बदललेले आहेत. यांच्या बाबतीत तुम्ही काय पक्ष म्हणून निर्णय घेणार आहात? कारण तुमची बाकीची मंडळी आहेत ती या सगळ्या गोष्टींना विरोध करते, टोकाचा विरोध त्यांना केलेला आहे एकीकडे, असं त्यांचंच म्हणणं आहे.
नाही नाही त्याला जोडून एक प्रश्न असा आहे की महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना घ्यायचं नाही असा महायुतीचा निर्णय आहे आणि असं असताना तुम्ही सतीश चव्हाण यांना पक्षात दिले तर भाजप किंवा महायुतीचे जे काही रिपरकशन्स होतील त्याचं त्याला तुम्ही कसं फेस करणार?
आणि जोडून नको आधी हे जोडून.
एक असं आहे की निवडणुकीच्या वेळेला ज्याने ज्याने आमची साथ दिली त्यांना जनतेने पराभूत केला. आपण जर काय पाहिलं तर फलटणचंही उदाहरण घेता येईल, ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी केलात. सिंदखेड राजाचं सुद्धा उदाहरण घेता येईल, तेही आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अखेरच्या टप्प्यामध्ये जी मंडळी बाजूला गेली ते सगळेजण पराभूत झाले. ज्यांना नव्याने आम्ही उमेदवारी दिली त्यांना जनतेने फार मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. एक भाग आपण जे सांगता आहात, मगाशी कोणतरी प्रश्न विचारला, ते शेवटी महायुती म्हणून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची चर्चा या सगळ्या पक्षाच्या संदर्भामध्ये नक्की त्या ठिकाणी झालेली आहे. आमच्यात समन्वय अतिशय उत्तम आहे आणि तो समन्वय राहूनच पुढच्या कालावधीमध्ये आपापला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण आपल्या स्तरावरती प्रयत्न करणार.
नाही, ह्याचं उत्तर राहिलं त्याच्या रामराजेंचा नेमकं आता काय स्थान काय किंवा त्यांची पोझिशन काय?
नाही, रामराजे आमदार आहेत विधान परिषदेचे, ती पोझिशन त्यांची कायम आहे. एक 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 ते त्यावेळेला जाहीर प्रचाराला कुठे गेले नव्हते.
त्यांच्यावर काय कारवाई केली निलंबनाची?
उलट ते गेले नाही म्हणून दादांच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेखसुद्धा त्या ठिकाणी आला. त्यामुळे आज विधान परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधिमंडळ पक्षाच्या मध्ये ते आज अधिकृत पक्षाच्या सोबत आहेत. त्या पद्धतीने आज आमदार म्हणून ते आहेत आणि आमदार म्हणून त्यांची भूमिका पक्षाची राहील.
साहेब, भाजपने अधिवेशनामध्ये शतप्रतिशतचा पंचायत ते पार्लमेंट असा नारा दिला आहे. तुमचं जे अधिवेशन आहे, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था ते विधानसभा असा काही प्रतिशत शतप्रतिशतच्या नाराचा काही विचार केलात का आपण याचा?
नाही, आम्ही या निवडणूक या आजच्या शिबिरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पुढची पाच वर्ष पक्ष बळकट करण्यासाठी आम्हाला मिळालेला अवधी. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आज एन डी एमध्ये आम्ही सहभागी असल्यामुळे दोन्ही केंद्र केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा फायदा घेत पक्ष मजबूत कसा करता येईल या दृष्टिकोनातूनच आम्ही या शिबिरामध्ये त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काही कार्यक्रमसुद्धा पक्षाच्या संघटनेला उद्या त्या ठिकाणी दिले जातील. त्याच्यामुळे सरकार आणि संघटना याचा समन्वय राखणं आवश्यक आहे. सरकार सरकारच्या पद्धतीने काम करेल, संघटना संघटनेच्या पद्धतीने काम करेल. त्यामुळे शतप्रतिशत वगैरे अशी का आमची भूमिका नाही आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीमध्ये नंबर दोनचा पक्ष, नंबर दोन म्हणजे स्ट्रायकिंग रेट म्हणतो आम्ही, आता नंबर दोनचा पक्ष आज शिवसेना आहे, पण स्ट्रायकिंग रेटमध्ये नंबर दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. एकोणसाठ जागांच्यावरती आम्ही निवडणूक लढवली. अधिकृत घड्याळाच्या चिन्हावरती एकेचाळीस जागांच्यावरती आम्ही निवडून आलो. बहात्तर टक्के आमचा स्ट्राईक रेट आहे. तो राखणं किंवा त्याच्यामध्ये अधिक वाढ करणं हे उद्दिष्ट मात्र आमचं नक्की राहील.
तटकरे सर, ईव्हीएमच्या
साहेब, आपल्याच
साहेब, आपण
संदर्भात
पक्षाचे
शिर्डीत शिर्डीत अधिवेशन घेताय, शिर्डीत अधिवेशन घेताय.
सातत्याने टीका आहे ती विरोधकांकडनं केली जाते. ईव्हीएमच्या संदर्भात टीका केली जाते सातत्याने. जे उत्तमराव जानकर आहेत माळशिरसचे आमदार, ते म्हणतात की तेवीस तारखेला मी माझ्या आमदारकीचा राजीनामा निवडणूक आयोगाकडे सुपूर्द करणार.
नाही, त्यांनी राजीनामा द्यावा की न द्यावा त्यांचा अधिकार आहे. दिला असता ज्यावेळेला पोटनिवडणूक होईल त्याला महायुती ती निवडणूक लढवेल आणि जिंकेल. एक भाग एक एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळालं, ते त्यांच्या कर्तृत्वाचा भाग होता असं संबंध महाराष्ट्रामध्ये सगळे महाविकास आघाडीचे नेते सांगत आले.
साहेब,
एवढंच नव्हे तर विधानसभेमध्ये एकशे साठ, एकशे ऐंशी, दोनशेपेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीला मिळतील असा दावासुद्धा करत आले. लोकसभेला मिळालेले यश त्यांच्या कर्तृत्वाचा भाग आणि विधानसभेला मिळालेला अपयश हा ई व्ही एमला दोष, असा जो दुटप्पीपणाचा जो अपप्रचार चालू आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणाने ओळखलेला आहे. अजूनही पराजयाच्या मानसिकतेतून विरोधक बाहेर न आल्यामुळे कदाचित ते अशा पैकी टीकाटिप्पणी करत असतील.
साहेब आपल्याच पक्षातील आमदार संग्राम जगताप यांनी काही वेळेपूर्वी स्टेटमेंट दिलं की सर्व धर्म समभाव असणाऱ्या साईबाबांच्या दरबारात विशिष्ट समाज म्हणजेच मुस्लिम समाज तिथे जमा झालेली वर्गणी घरी घेऊन जातं, मात्र हिंदूंच्या समाधीत असलेल्या वर्गणी त्या दानपेटीत असतात आणि ते साई संस्थांकडे वर्ग होतात.
शिर्डीत शिर्डीत अधिवेशन होत आहे
हा दुजाभाव का?
नाही, संग्राम जगताप काय बोलले ते मी ऐकलेलं नाही. मी जरूर त्यांच्याकडनं त्यांचं मत काय ते समजून घेईन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या मूळ विचारधारेवरती आम्ही सगळेजण आपल्या राजकीय जीवनामध्ये काम करत आलो त्या विचारधारेवरतीच पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहे.
साहेब, शिर्डीत अधिवेशन घेताय पण शिर्डीत तीन वर्षापासून विश्वस्त मंडळ नाही, शिर्डीचा विकास रखडलेला आहे, कधी येणार मंडळ?
विश्वस्त मंडळाच्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेला होता, त्यामुळे अस्तित्वात असलेलं विश्वस्त मंडळ त्यावेळेला सरकारला ते रद्द करावं लागलं, कारण हायकोर्टाचे ते आदेश होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये काही निर्णय होऊ शकला नाही, त्यामुळे उच्च न्यायालयाने आखून दिलेल्या कार्यपद्धतीनुसार नवीन आलेलं सरकार त्या बाबतीमधला निर्णय घेईल.
शिक्षण मंडळाच्या वतीनं एक निर्णय घेण्यात आला आहे. दहावी आणि बारावीची जी हॉल तिकीट सध्या वाटणं सुरू आहे त्याच्यावर जातींचा उल्लेख करायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या शिक्षण मंडळाच्या निर्णयाकडे काय कशा पद्धतीने तुम्ही बघताय, काय भूमिका आहे तुमची?
शिक्षण मंडळ म्हणजे सरकारी शिक्षण मंडळ, मला मला निर्णयाची माहीत नाही, माहिती घेऊन जरूर बोलेन.
हा,
सर, सर अजीत पर्व मानो नया पर्व अभी जो आपने कहा है और पुरानी जो एनसीपी थी तो उसका अपग्रेडेड जो वर्जन है, मतलब एनसीपी टू पॉइंट ओ इसे हम कह सकते हैं, और आइडियोलॉजी भी अपग्रेड होने वाली है, ऐसा कुछ है?
You can say anything what you feel, but what we feel strongly that the people of Maharashtra has given a glorious mandate in this last assembly election. So forty-one out of fifty-nine which we contest, people of Maharashtra has given us a full mandate. So now we say that this is a Ajit Parva. It is true. I mean what I mean to say. So I am stick up with my own word.
एक शब्द मगाशी तुम्ही प्रश्न विचारला होता, आपण आता इतके वर्ष आमदार खासदार म्हणजे संसदीय पदांवरती आहात, एखाद्या आमदाराला राजीनामा द्यायचा असेल तर तो कोणाकडे द्यावा लागतो?
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेब
म्हणजे निवडणूक आयोगाकडे द्यायला लागतो का अध्यक्षाकडे द्यायला लागतो?
विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य यांना त्यांचा राजीनामा त्या त्या विधानसभा अध्यक्ष असतील, विधान परिषदेचे सभापती असतील, लोकसभेचे अध्यक्ष असतील, राज्यसभेचे उपाध्यक्ष असतील, त्यांच्याकडे द्यावा लागतो. तोच खरा अधिकृत राजीनामा असतो. इतर देखाव्यासाठी, पब्लिसिटीसाठी, नैराश्यासाठी हे तयार केलेले हे सगळे फेक नॅरेटिव्ह आहे, त्यातला तो एक भाग आहे.
साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे आणि आपण जर बघितलं तर जे तुमचे आमदार आहे, काही नेते आहे, त्यांचा सूर बदलताना दिसतोय का मूळ विचारधारेपासून दूर होत आहे कार्यकर्ते नेते असं वाटतंय आपल्याला?
कोण बदललेलंच नाही ना. आम्ही जे आहोत, आम्ही एन डी एचे घटक आहोत, एन डी एचे घटक राहणार आहोत.
काय स्टेटमेंट?
पण मागे कोणीतरी प्रश्न विचारला होता, मर्जर होणार का वगैरे वगैरे, त्याला मी स्पष्टपणाचं उत्तर त्यावेळेला दिलं होतं की दादांच्या नेतृत्वाखाली जी भूमिका आम्ही एन डी एमध्ये सहभागी होण्याची घेतली, राज्यामध्ये महायुतीमध्ये सहभागी होण्याची घेतली, त्या निर्णयावरती जनतेच्या न्यायालयात शिक्कामोर्तब झालं, निवडणूक आयोगाकडे सुद्धा शिक्कामोर्तब झालं. काही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असतील त्याचाही निकाल किंवा त्याचा ज्या वेळेला युक्तिवाद करायची वेळ त्याला आम्ही तो नक्की त्या ठिकाणी करू. त्यामुळे कोणाच्या मनात काय कसला संभ्रमही नाही, शंकाही नाही, काही नाही.
साहेब, मुंबईतली कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आले धोक्यात आल्याचं विधान
पालकमंत्र्यांसंदर्भात तुमची बैठक झाली का? पालकमंत्र्यांसंदर्भामध्ये बैठक होणं अपेक्षित होतं. सव्वीस जानेवारी अगदी तोंडावर आहे.
पंधरा सोळाला होईल असं म्हणाले होते, ते पण झालं नाही.
लिस्ट लिस्ट तुम्ही दिली आहे का त्या संदर्भातली पक्षाच्या वतीनं
तो अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असल्यामुळे मी काय त्याच्यावरती काय भाष्य करणार नाही.
साहेब, मुंबई साहेब मुंबईतली कायदा व्यवस्था धोक्यात आलेला आल्याचं विधान झिशान सिद्दीकी यांनी केलेलं आहे. त्याची आणि तुमची पक्षाची भूमिका एक आहे की वेगळी आहे?
त्यांचा आरोपही
नाही,
महायुतीचे घटक पक्ष
असा आहे की त्यांना
त्यांचं म्हणणं आहे की पोलीस त्यांनी
पोलीस
चार्जशीट दिलेली गेलेली नाही पोलिसांनी बाबा सिद्दीकीच्या.
दखल घेत नाहीयेत आणि ते देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहेत आणि कायदा सुव्यवस्था पूर्ण धोक्यात आहे.
एक मिनिट पंकज,
धोक्यात आहे.
त्यांना चार्जशीट देखील पोलिसांनी दिलेली नाही. त्या संदर्भात ते देवेंद्रजींची भेट घेणार आहेत असंही ते म्हणालेले आहे. त्यांनी लॉ अँड ऑर्डर बिघडलेली आहे बांद्रा किंवा मुंबईमधले असा आरोपही त्यांनी केलेला आहे.
एक असं की जिशान बाबा सिद्दीकींचं ज्या पद्धतीने त्यावेळेला जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी निश्चितपणाने होती. स्वाभाविकच एका तरुण वयामध्ये वडिलांची दुःखद निधन झाल्याच्या भावना त्यांच्या तीव्रतेच्या नक्की त्या ठिकाणी आहेत. दोन तीन वेळेला त्यांच्या समवेतच आदरणीय अजितदादा, प्रफुल्लभाई, मी स्वतः आम्ही देवेंद्रजींची सुद्धा भेट घेतली. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पोलीस दलाने त्याचा खोलवर तपास करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललीत. बऱ्यापैकी आरोपी त्यांनी अटक केलेले आहेत. शेवटी तपास चालू असल्यामुळे मी अधिक भाष्य करणं उचित होणार नाही, पण जिशान सिद्दीकींना त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे. ते माननीय मुख्यमंत्र्यांना नजीकच्या कालावधीमध्ये भेटतील आणि त्यांच्या भावना व्यक्त करतील.
त्यांच्या
त्याच्याशी पक्ष सहमत आहे.
एक मिनिट, कंप्लेनंटना चार्जशीट मिळण्याचा अधिकार आहे, हा अधिकार त्यांचा डावलला जात नाही का?
नाराजीमध्ये साहेब त्यांच्या त्यांच्या नाराजीमध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा होता.
मला या विषयावरती जेवढी मर्यादित माहिती आहे तेवढं मी आपल्याजवळ सांगितलं. बाकीच्या विषयावरती ते मुख्यमंत्र्यांना भेटतील. योग आवश्यकता असेल तर अजितदादाही मुख्यमंत्र्यांजवळ बोलतील, मी स्वतः बोलेन.
नाराजी त्यांच्या नाराजीमध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा होता. त्यांना जे स्टेटमेंट दिलंय त्याच्यामध्ये काही बिल्डरांची नावं आहेत. पोलीस या बिल्डरांची का चौकशी करत नाहीये? जर लॉरेन्स बिश्नोई तुमचा अँगल आहे तर काय लॉरेन्स बिश्नोईला काही फोन केला होता पोलिसांना की त्या कुठल्या बिल्डरांना मला सुपारी दिलेली नाहीये, त्यामुळे बिल्डरांवर कारवाई करू नका, असे अनेक गंभीर सवाल त्यांनी उपस्थित केले.
मी तुम्हाला ते सांगतो की माझ्याजवळ या विषयावरती त्यांची आत्ता आपण जे सांगतात त्या संदर्भातली चर्चा झाली नाही. उद्या ते इथं आहे त्यावेळेला चर्चा करू आम्ही जरूर.
पण तटकरे साहेब, झिशान सिद्दीकींनी आणखीन एक महत्वाचा प्रश्न उपस्थित केला की नितेश राणे यांच्यासारखे सरकारमध्ये असलेले जबाबदार मंत्री सातत्यानं हिंदुत्वाची भूमिका घेऊन मुस्लिमांवरती टीका करतात, ही योग्य नाही, त्यामुळे कुठेतरी विसंवाद निर्माण होतोय असं म्हणणं म्हणणं आहे त्यांचं, आणि त्या बाबतीत ते देवेंद्रजींकडे तक्रारही करणार आहे.
मग ते आता भेटून करतील, बोलतील.
हे तुमची काय भूमिका, कारण तुमच्या पक्षाचे पक्ष म्हणून भूमिका काय?
राष्ट्रवादी काँग्रेस
एक असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका धर्मनिरपेक्ष विचाराची आहे, ती कायम राहणार. ज्या ज्या वेळेला एक्स्ट्रीमिक काही विचार कोणाकोणा मांडले गेले त्याबद्दलची सुद्धा भूमिकेबद्दल आम्ही सहमत नाही आहोत, हे सुद्धा वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेगवेगळ्या फोरमवरती स्पष्ट नक्की त्या ठिकाणी केलेलं आहे.
सर, मेळघाटातील चिखलदरा गावामध्ये सत्याहत्तर वर्षीय एका महिलेला जादूटोण्याच्या संशयावरनं तिची गावातनं नग्न धिंड काढण्यात आली आणि विशेष म्हणजे आज प्रकार सगळा त्या पोलीस पाटील आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी केला. गावाने सगळ्या बघ्याची भूमिका घेतली. सहा जूनला सहा जानेवारीला गुन्हा देखील दाखल केला गेला, मात्र तो तात्पुरता असं मारहाण केल्याचा त्यांचा ते परिवार आजही धास्तावलेला आहे. कुठेतरी त्यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही कारवाई. हाच प्रश्न महिला आयोगाच्या अध्यक्षांनी.
आता इतक्या सर्वच घटनांची माझ्याकडे या ठिकाणी माहिती असणं अपेक्षित नाही, पण आमच्या महिला आयोगाचा अध्यक्ष आहेत, त्याही त्याची नोंद घेतील. पोलिसांनी या संदर्भामध्ये काय दखल घेतली त्याची आम्ही माहिती घेऊ. आजच्या दिवसभरातल्या चर्चासत्राची माहिती आपल्यासमोर मी ठेवली. उद्याच्या शिबिराला सुद्धा जी माहिती असेल ती आपल्याला त्या ठिकाणी ब्रीफ केली जाईल.
शेवट शेवटचं एक साहेब, शेवटचं साहेब, शेवटचं शेवटचं साहेब, शेवटचं एक साहेब.
आपले सर्वांचे धन्यवाद, आभार. दुपारी धन्यवाद.
माध्यमांना कुठे किती वाजता?
मी सांग सांग कळवतो कळवतो.
यादी दिली पालकमंत्र्यांसाठी.
वळसे पाटील हिंदी.
संविधानिक.